मतदान चालू असताना आपल्याला अनेक समस्या उद्भवतात. त्या समस्या कोणत्या आणि त्या समस्यांवर आपण काय उपाययोजना करावी या संबंधीचा हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे कंटेंट फक्त आपल्याच चॅनलवर आपल्याला पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. मतदान चालू असताना उद्भवणाऱ्या समस्या. मतदान चालू असताना अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. त्यांना सामोरे जाण्यासाठी काय करायचे याची माहिती पुढीलप्रमाणे संकलित केली आहे. मतदान केंद्रात प्रवेश. मतदान केंद्रात फक्त खालील व्यक्तींनाच प्रवेश द्यावा. मतदार, मतदान प्रतिनिधी, मतदान अधिकारी, उमेदवार व त्याचा निवडणूक प्रतिनिधी, सूक्ष्म निरीक्षक, मायक्रो ऑब्झर्वर. मतदान प्रतिनिधी एका वेळी एका उमेदवाराचा एकच प्रतिनिधी असावा. मतदाराच्या सोबत कडेवर असलेले मूल, अंध अपंग मतदाराबरोबर आलेला सोबती, प्रतिज्ञापत्र घेऊन, आयोगाने प्राधिकृत केलेल्या व्यक्ती, उदाहरणार्थ निवडणूक निरीक्षक, पत्रकार, मतदाराची ओळख पटवण्यासाठी अन्यथा त्याला मतदान करण्यास सहाय्य करण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष वेळोवेळी प्रवेश देईल अशा अन्य व्यक्ती. मतदान केंद्रात कोणासही मोबाईल आणण्यास मनाई आहे. मतदान केंद्रामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचे नाव, चिन्ह, घोषवाक्य असलेली टोपी किंवा शाल अथवा अशा प्रकारे पक्षाचे प्रचार करणारे कोणतेही साहित्य अंगावर बाळगण्यास पूर्णपणे मनाई आहे. परंतु सर्वसाधारण नागरिकाने साधी प्लेन टोपी अथवा शाल पांघरलेली असल्यास त्यास मनाई करता येणार नाही. पत्रकारांना प्रवेश द्यायचा का? आयोगाने प्राधिकृत केलेले व ओळखपत्रधारक पत्रकारच मतदान केंद्रात येऊ शकतात. इतर पत्रकारांना प्रवेश नाही. फोटोग्राफर्सना प्रवेश. केंद्राबाहेर रांगेत उभे असलेल्या मतदारांचा फोटो घेता येईल, मात्र कोणत्याही परिस्थितीत मत नोंदवीत असतानाचा फोटो घेता येणार नाही. लोकसेवकांना प्रवेश. मंत्री किंवा पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना मतदार अपवाद वगळता केंद्रामध्ये प्रवेश नाही. पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी यांना मतदान केंद्रामध्ये प्रवेश नाही, परंतु जर एखाद्या व्यक्तीस गैरवर्तनामुळे ताब्यात द्यावयाचे असल्यास त्यासाठी पोलीस कर्मचाऱ्याला केंद्राध्यक्ष पाचारण करू शकतात.
आपले मतदान केंद्र संवेदनशील मतदान केंद्राच्या यादीत असल्यास सूक्ष्म निरीक्षक आपल्या मतदान केंद्रास भेट देतील. मतदान केंद्रावरील विविध निवडणूक प्रक्रियांचे मॉकपॉल, निवडणूक प्रतिनिधींची उपस्थिती, मतदारांची ओळख पटवणे इत्यादी ते निरीक्षण करतील. आपला अहवाल ते स्वतंत्रपणे निवडणूक निरीक्षकांना सादर करतील. अंध व अपंग मतदारांकडून मतदान. आता डमी बॅलेट शीट ब्रेल लिपीत तयार करण्यात येणार असल्यामुळे तसेच बीयूच्या उजव्या बाजूस ब्रेल लिपीमध्ये अनुक्रमांक कंपनीने एम्बॉस केल्यामुळे अंध व्यक्तीस सोबत्याच्या मदतीशिवाय देखील मतदान करणे शक्य होणार आहे. तसेच उमेदवाराचे अनुक्रमांक, त्यांची नावे व त्यांचा पक्ष इत्यादी माहिती दर्शवणारे डमी बॅलेट शीट प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध असेल. अंध व्यक्ती मतदान केंद्रामध्ये आल्यानंतर तिने डमी बॅलेट शीटच्या सहाय्याने मतदान करण्याची विनंती केल्यानंतर केंद्राध्यक्ष त्या व्यक्तीस डमी बॅलेट शीट देईल. सदर व्यक्तीने डमी बॅलेट शीटवरील तपशील अभ्यासल्यानंतर मतदान कक्षाकडे जाण्याची त्यास परवानगी देण्यात येईल व तो आपले मत नोंदवेल. सदर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर केंद्राध्यक्ष डमी बॅलेट शीट न विसरता परत घेईल. अशा व्यक्तींना सोबत्याच्या मदतीने देखील मतदान करता येईल. नियम 49 एन, निवडणूक नियम 1961. सोबत्याचे वय 18पेक्षा कमी नसावे. एका सोबत्याला एका निवडणुकीत फक्त एकाच अंध अपंग मतदाराचा सोबती म्हणून काम पाहता येईल. सोबत्याकडून प्रतिज्ञापत्र भरून घ्यावे. निवडणूक कर्मचाऱ्यांना सोबती होता येणार नाही. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर डमी बॅलेट शीट स्वतंत्र लिफाफ्यात सील करून इतर साहित्याबरोबर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे ताब्यात देण्यात येईल. अशा मतदारांचा हिशेब विहित नमुन्यात करण्यात येईल. मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप. मतदाराच्या ओळखीबाबत मतदान प्रतिनिधी किंवा उमेदवार यांनी आक्षेप घेतल्यास पुढील कार्यवाही करावी. आक्षेप घेणाऱ्याकडून आक्षेप फी रुपये 2 घ्यावी व त्याची पावती द्यावी. ज्या व्यक्तीबद्दल आक्षेप घेतलेला आहे त्या व्यक्तीचा आक्षेप खरा निघाल्यास होणाऱ्या शिक्षेची जाणीव करून द्यावी. आक्षेपाची संक्षिप्त चौकशी करून आक्षेप खरा आढळल्यास त्या व्यक्तीस पोलिसांच्या ताब्यात द्यावे. आक्षेप क्षुल्लक आहे किंवा तो प्रामाणिकपणे घेतलेला नाही असे वाटल्यास आक्षेप फी रुपये 2 सरकार जमा करावी. अन्य बाबतीत ती संबंधितास परत करावी. आक्षेपित मतांच्या यादीत आवश्यक त्या नोंदी कराव्या.
मतदाराच्या वयाबाबत शंका. मतदाराचे वय कमी आहे अशी शंका आल्यास त्यांच्याकडून वयासंबंधी प्रतिज्ञापत्र भरून घेणे, त्याची नोंद जोडपत्र 7 मध्ये घ्या. प्रतिज्ञापत्र लिहून घेण्यापूर्वी त्याला खोटे प्रमाणपत्र केल्यास शिक्षा होऊ शकते याची जाणीव करून द्या. तुम्ही ज्यांच्याकडून अशी प्रतिज्ञापत्रे घेतली असतील त्या मतदारांच्या नावाची जोडपत्र 9 भाग 1 नुसार यादी तयार करा. ज्या मतदारांनी प्रतिज्ञापत्र देण्याचे नाकारले असून मतदान न करता जे परत गेले असतील त्यांच्या नावाची यादी ही उक्त जोडपत्र क्रमांक 9च्या भाग 2 प्रमाणे करा. हे विसरू नका. मतदान प्रक्रिया सुरू असताना तुम्हास दिलेल्या मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये वेळोवेळी आवश्यक त्या नोंदी करा. तसेच मतदानाच्या संबंधित विहित नमुन्यात मतदानाबाबत आणि इतर घटनाबाबतचा अतिरिक्त 16 मुद्द्याचा अहवाल तयार करा. तुम्हास पुरविण्यात आलेले फॉर्म्स, नमुने यात आवश्यक त्या नोंदी वेळीच करा. निवडणूक कामाशी संबंधित असलेल्या विविध संविधानिक आवश्यकतांची पूर्तता केली आहे याबाबत तपासणी ज्ञापनानुसार खात्री करून घ्या. मतदान सुरू होण्यापूर्वी व मतदान संपल्यानंतर प्रतिज्ञापत्र करण्यास विसरू नका. मतदान चालू असताना मतदान केंद्रास भेट देणाऱ्या सर्व विशेष व्यक्तींची निवडणूक निरीक्षक, सेक्टर ऑफिसर, नोडल ऑफिसर इत्यादी नोंद व्हिजिट शीटमध्ये करा. तसेच कोणताही मतदार मोबाईल फोन घेऊन मतदान कक्षात प्रवेश करणार नाही. तसेच मतदान प्रतिनिधी मतदान केंद्रात प्रवेश करताना मोबाईल बंद ठेवतील याची दक्षता घ्या. ज्या मतदारांची नावे ASD यादीमध्ये आहेत अशा मतदारांची ओळख पटवण्याबाबत विशेष काळजी घ्या. मतदान केंद्र संवेदनशील असल्यास मतदार ज्या क्रमाने मतदानासाठी येतील त्याच क्रमाने त्याचे छायाचित्र घेण्याबाबत व्हिडिओग्राफरला सांगा. कोणत्याही कारणासाठी तुम्हाला मतदान कक्षात जावे लागल्यास सोबत मतदान प्रतिनिधीला घेण्यास विसरू नका. मतदान संपल्यानंतर. मतदान संपल्यानंतर नेमून दिलेली अखेरची वेळ संपण्यात काही मिनिटांचा अवधी असताना मतदान केंद्राच्या कक्षेत असलेल्या व मतदान करण्यासाठी थांबलेल्या सर्व व्यक्तींना रांगेतील त्यांच्या क्रमांकानुसार मतदान करण्यास परवानगी देण्यात येईल असे घोषित करा. यानंतर मतदान केंद्राबाहेर असलेल्या मतदारांचा आढावा घेऊन पूर्वीच्या केलेल्या चिठ्ठ्यांना अनुक्रमांक 1 पासून नंबर घालून शेवटच्या मतदारापासून उलट क्रमांक देण्यास सुरुवात करा. मतदान संपण्याच्या निश्चित वेळी उपस्थित असलेल्या सर्व मतदारांनी मतदान केल्यानंतर मतदान बंद झाल्याचे औपचारिकपणे जाहीर करून त्याबाबतचे जोडपत्र 5 भाग 3 मधील प्रतिज्ञापत्र करा.
मतदान बंद करणे. EVM मशीनवरील मतदान प्रक्रिया मतदान संपल्यानंतर क्लोज बटन दाबून बंद करावी. हे खूप महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. VVPAT EVM मतदान संपताना. मतदान संपल्यावर क्लोज बटनावरील कॅप काढून क्लोज बटन दाबा व मतदान प्रक्रिया पूर्ण करा. क्लोज बटन दाबल्यानंतर एकूण मतदान संख्या सीईच्या स्क्रीनवर येते. झालेल्या मतदानाची आकडेवारी नोंदवा. आवश्यकता भासल्यास टोटल बटन दाबून झालेल्या मतदानाची आकडेवारी उमेदवार प्रतिनिधींना दाखवा. CU switch off करा. त्यानंतर VVPATचा नॉब आडवा करा. CU, BU व VVPAT स्वतंत्र करा व सर्व मशीन त्याच्या कॅरिंग केसमध्ये ठेवा. मतदान बंद करणे व वाहतूक. उमेदवाराच्या प्रतिनिधीसमोर EVMs seal करून CU, BU, VVPAT त्यांच्या कॅरिंग केसमध्ये ठेवून त्यास ॲड्रेस टॅगने सील करावे. मतदान संपल्यानंतर मतदान यंत्र सील करणे. कंट्रोल युनिटचे पॉवर बटन बंद करा. बॅलेट युनिट कंट्रोल युनिटपासून वेगळे करा व दोन्हीही युनिट कॅरिंग केसमध्ये ठेवा. यानंतर कॅरिंग केसच्या दोन्ही बाजू दोऱ्याच्या सहाय्याने व पत्ता खून चिठ्ठी लावून विहित पद्धतीने सील करा व त्यावर स्वाक्षरी करा. तसेच ज्या मतदान प्रतिनिधींना सदर पत्ता खून चिठ्ठीवर आपले सील लावायचे आहे, त्यांना तसे करण्याची परवानगी द्या. ज्या मतदान प्रतिनिधी वरीलप्रमाणे स्वतःचे सील लावले आहे, त्यांच्या नावाबाबत नोंद घोषणापत्रामधील जोडपत्र 5च्या भाग 4मध्ये करा. कंट्रोल युनिटवरील क्लोज बटन दाबल्यानंतर दर्शनी भागावर दिसणारी एकूण मतांची संख्या फॉर्म नंबर 17C मधील अनुक्रमांक 6मध्ये नोंदवा. तसेच फॉर्म नंबर 17 अ मध्ये शेवटच्या मतदाराची नोंद केल्यानंतर केंद्राध्यक्षाने त्याखाली रेष मारावी. तसेच फॉर्म नंबर 17 अ मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक जो असेल तो हा आहे असे नमूद करावे व त्याखाली स्वाक्षरी करावी. तसे उपस्थित मतदान प्रतिनिधींची स्वाक्षरी घ्यावी. तसेच मतदान यंत्रावर नोंदवण्यात आलेल्या एकूण मतदारांची संख्या ही मतदार रजिस्टरमधील मतदारांची संख्या वजा मतदानास नकार दिलेल्या मतदारांची संख्या या बरोबर आहेत का, याबाबत खात्री करावी. फॉर्म 17C. मतदानाच्या दुसऱ्या दिवशी स्वतः निरीक्षक, निवडणूक निर्णय अधिकारी हे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या उपस्थितीत फॉर्म 17Cची तपासणी करणार असल्यामुळे सदर फॉर्ममधील नोंदवलेल्या मतांचा हिशोब बिनचूक असणे गरजेचे आहे. म्हणूनच सदर फॉर्म अत्यंत काळजीपूर्वक दोन प्रतीत भरावा.
मतदान केंद्राध्यक्षासाठी निर्देश पुस्तकातील जोडपत्र 15मध्ये दर्शवल्याप्रमाणे मतदान केंद्राध्यक्षाने मतदारसंघ निरीक्षकांना, निवडणूक अधिकाऱ्यांना सादर करावयाच्या अतिरिक्त 16 मुद्द्यांचा अहवाल भरून तो साहित्य जमा करतावेळी जमा करण्यास विसरू नका. हे लक्षात ठेवा, कंट्रोल युनिटवरील बिझी लॅम्प हा बंद झाल्यानंतर क्लोज टोटल बटन दाबता येईल, अन्यथा बटन दाबता येणार नाही. त्यामुळे शेवटचा मतदार येऊन गेल्यानंतर चुकून बॅलेट बटन दाबले गेले असल्यास अथवा शेवटच्या मतदाराने मतदानास नकार दिला असल्यास अशा वेळी कंट्रोल युनिटचे पॉवर बटन बंद करावे. कंट्रोल युनिटचे पॉवर बटन पुन्हा चालू करावे. आता बिझी लॅम्प बंद झाल्यामुळे सर्व डिस्प्ले पूर्ण झाल्यावर क्लोज बटन दाबल्यास अडचण येणार नाही. निवडणूक घेण्याबाबत नियम, कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स 1961च्या 49S प्रमाणे मतदान यंत्रावर नोंद झालेल्या मतांचा हिशोब फॉर्म नंबर 17C मध्ये द्या. त्याचबरोबर सदर हिशोबाची साक्षांकित प्रत हजर असणाऱ्या प्रत्येक मतदान प्रतिनिधी देणे बंधनकारक असल्याने न मागताही द्या. तसेच प्रत्येक मतदान प्रतिनिधीची घोषणापत्रावर स्वाक्षरी घ्या. एखाद्या मतदान प्रतिनिधीने वरीलप्रमाणे साक्षांकित करण्यात आलेली मतांच्या हिशोबाची प्रत घेण्यास नकार दिल्यास त्याची नोंद घोषणापत्रामध्ये घ्या. मतदान बंद करणे व वाहतूक. व्हीव्हीपॅटचा पेपर लॉक नॉब आडवा करा व व्हीव्हीपॅट त्याच्या कॅरिंग केसमध्ये ठेवा. वाहतूक दरम्यान व्हीव्हीपॅटचा नॉब ट्रान्सपोर्ट मोडमध्ये आडवा असणे गरजेचे आहे. मित्रांनो, सदर व्हिडिओ हा माहितीपूर्ण आहे. अधिक माहितीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांचे प्रशिक्षण काळजीपूर्वक अभ्यासा आणि त्यांच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.